मैदानात सांगते, मला ऐकायला कसं येणार सांगा. तानाजी कोळेकर आरेवाडे आणि धर्मा लेंगरे कुंभारे.
सूरज हनुमान जगताप यांनी कुस्ती लावली होती. तुकाराम कोळेकर पैलवान यांनी कुस्ती जिंकलेली आहे. तुकाराम कोळेकर पैलवान यांनी कुस्ती जिंकलेली आहे. ही कुस्ती सूरज हनुमान जगताप यांनी पेन्शन लावलेली होती.
चला माझ्या समोर सरा, माझ्या समोर मान्य वस्ताद आणू नका कोणाला इथं. चला चला घ्या जा कुस्ती.
5,000
चला घ्या मान्य वस्ताद घ्या. सटवाई देवीची यात्रा शेळकेवाडी प्रति वर्षाप्रमाणे. एक गाव छोटा असला पण कुस्तीचा नाद मोठा आहे, कारण मोहन जगताप वस्ताद असतात मैदानाला. कारण मी मिरज तालुक्यात आणि कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये कॉमेंट्रीला असतो, ते कुस्तीचं मला सांगत असतात मोहन जगताप आजच्या मैदानाचा.
ग्रामदैवत श्री सटवाई देवी यात्रेनिमित्त शेळकेवाडीमध्ये कुस्ती मैदान सुरू आहे.
चला 200 रुपये 300 रुपयाचे कपडे काढा, 500 रुपयाचे कपडे काढा.
संदीप चव्हाणला बजरंग विठोबा साळुंके यांच्याकडून 50 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
विरुद्ध वीरेंद्र खेरडे किडी मिस्त्री. हात वर कर की, दोन हात आहेत एक कर की. घ्या की, घ्या की.
मारुती चव्हाण यांच्याकडून संदीप चव्हाण यांना 50 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
संदेश चव्हाण. शौर्य शशिकांत शिंदे, संस्कार दगडू जगताप,
रविराज चव्हाण आरेवाडी पहिला पुकार. रविवार चव्हाण,
सुरज जगताप यांच्याकडून स्पेशल 100 रुपयाची कुस्ती लावण्यात आलेली आहे.
रविराज चव्हाण आरेवाडी पहिला पुकार.
जे जे देणगीदार आहेत त्यांनी इथं स्टेजवर यायचं आहे, त्यांचा फेटा बांधून सत्कार करण्यात येत आहे.
देणगीदारांना माझी विनंती आहे, कारण तुमच्यामुळे हे मैदान चाललंय माहित आहे, पण सारखं पुकारायला लागतंय, कॉमेंट्रीला डिस्टर्ब होत आहे. देणगीदार आहे त्यांनी एक वेळ सत्कारासाठी वर या. मी नम्रपूर्वक विनंती करून सांगतो तुम्हाला, 1000 रुपयाच्या वर ज्या कुस्त्या होतील त्याला 70 आणि 30 याप्रमाणे बक्षीस देण्यात यावं. विजयी मल्लास 70% आणि पराजयी मल्लास 30%, म्हणजे 1000 रुपयाची कुस्ती असेल तर 700 रुपये आणि 300 रुपये. शहाजी कदम पंच म्हणून मैदानामध्ये या. चला 4-4 कुस्त्या घ्या, 4-4 कुस्त्या घ्या. प्रकाश सलगर आलेत का कोळ्याचे? प्रकाश सलगर, प्रकाश प्रकाश पंच म्हणून या मैदानामध्ये. शहाजी कदम पंच म्हणून आपली नियुक्ती आहे. या की शहाजी कदम, लाल मातीशी आपला संबंध आहे.
500 रुपयाची वैयक्तिक कुस्ती लावण्यात आलेली आहे.
वैयक्तिक आहे का कुस्ती? हा केलं.
इंद्रजित नाणे,
स्वातंत्र्य सैनिक पैलवान अर्जुन जगताप यांच्या शुभहस्ते कुस्ती लागत्या. देश सेवा केली, पैलवान केले, त्यांचे चिरंजीव मोहन जगताप हे सुद्धा पैलवान सचिन आणि सुदर्शन.
शौर्य शशिकांत शिंदे जिंकलेले आहेत. सूरज हनुमान जगताप यांनी 100 रुपये रोख दिलेले आहेत त्यांना. फेटा बांधणारे चंदन शिवे इथे यायचं आहे.
हा ते कुस्ती घ्या शहाजी, कुस्ती घ्या.
सूरज हनुमान जगताप यांच्याकडून 500 रुपयाची कुस्ती लावण्यात आलेली आहे. त्यांचे आजोबा पैलवान अर्जुन गोविंद जगताप हे कुस्ती लावत आहेत.
लावली कुस्ती. एक उत्तम कुस्तीगीर होते अर्जुन जगताप, स्वातंत्र्य सैनिक अर्जुन जगताप. चला कुस्ती घ्या, ही पुढची घ्या, ही हा पुढची.
अहो जास्त पंच व्हायला बघा. तन्वय जाधव हात वर का, वैयक्तिक कुस्ती ते असू दे. प्रकाश वस्ताद.
200-300 रुपयाच्या कुस्त्या. रामदास साळुंके माजी सरपंच ढालेवाडी यांचंही इथं स्वागत करण्यात येत आहे.
मैदानाची शोभा वाढली गोल्डन मॅन आणि माझे सरपंच आपल्यामुळे की मैदान असं गच्च भरल्यासारखं दिसायला. कारण तुमच्यासारखे मी प्रत्येक मैदानाला सांगतोय, 15 ऑगस्ट 1947 ला आपला भारत देश स्वतंत्र झाला. 47 पूर्वी कुस्तीला राजाश्रय होता, राजाश्रय. भारत स्वतंत्र झाल्यानंतर काही संस्थानं होती, डच असेल, पोर्तुगीज असतील, पण सरदार वल्लभभाई पटेलने ते संस्थानं सुद्धा खालसा केले आणि राजाश्रय संपला आणि कुस्ती आली ते लोकाश्रय हवा. या गावचे शेळकेवाडीचे जे देणगीदार आहे, आपल्या लक्षात यायला पाहिजे, पैसा खूप आहे आपल्याकडे, पण पैसा कुठं खर्च करायचा ते कळायला पाहिजे. काय काय असे असतात, एका रात्री 10,000 उडवून येतात आणि पापाचं धनी होऊन घराकडे येतात. अहो कुस्तीला पैसा म्हणजे लाल मातीला पैसा, हनुमानाला पैसा, मेहनतीला पैसा नाही. अक्षाक मारण्याचा प्रयत्न तिकडा अयशस्वी झाला, म्हणजे परत बिघडते. चला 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 चला, शाबाश आहे पाहुणे मंडळी.
हा मोकळं मैदान पडले.
हलगे बातर एक कंडका द्यावं, कंडका द्या त्यांना. हलकी बातर किती नंबर आहेत बघा. असले हलके बातर पण मी बघितले नाही कुठं. चला परशुराम खांडेकर भूषण पाटील आला का? परशुराम खांडेकर भूषण पाटील पहिला पुकार आहे. सुशांत शेजू नितीन शेळके तयारी लागा, आपली कुस्ती लागी जाता. चला हे किती नंबरची कुस्ती आहे रे पहिलवान तुमचे? हो सांगा लवकर. अहो कशातली 2 नंबर? हनुमंत माने जोनारी दगडू चौगुलेंचा पट्टा आणि रोहन मंडले ठालगा. हो छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केला, आणि मला वाटतंय जवळजवळ कितीतरी टक्के इथं पूर्ण आडनावावरनं तर वाटतंय जगताप, साळुंके, गायकवाड सगळे मराठा गाव आहे. हे छत्रपती शिवाजी महाराजांना पैलवानाने मदत केलेली होती. तुमच्या गावाने पुढच्या वर्षी दुप्पट यापेक्षा कुस्तीचं मैदान घेऊन पैलवानांना मदत करायची, हे तुमचं कर्तव्य आहे आणि कर्तव्य तुम्ही पार पाडणार मला खात्री आहे याची. काश पाटील, भीमराव माने, खरोखर धन्यवादास पात्र आहे तुम्ही. खट्ट कुस्त्या जडल्या. बबन काटकर बसतात. 21,000 रुपयाला खेळायला पोरही आहे. अहो उगाच नाही, दूध 70 रुपये लिटर झालंय हो 10 फॅटचं. बदाम 800, काजू 800, अंजीर आणि अक्रोड 1200. काय करणार पोरं मला सांगा. पैलवाना बाळगायचं म्हणजे हत्ती बाळगल्यासारखं आहे. एवढा हत्तीला खर्च तेवढा पैलवानाला खर्च. म्हणून पोरासनी पैसे मिळायला पाहिजे या मताचा मी आहे. हा सुखदेव चंदन शिवे, तुम्ही पण वजनावर खेळलाय. 5 मिनिटाचा टाइम है, समय किसी के लिए नहीं रुकता. वो देश का पीएम हो, राज्य का सीएम हो और कोई भी हो. म्हणून वेळ महत्वाची आहे. इकडे एक चॉक मारण्याचा प्रयत्न नाही नाही, आपणच बसून निर्णय देतोय बघा. नाही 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 म्हणून माझ्या पण तोंडात जाते चुकून. मी पंच नाही तरी सुद्धा जाते, कारण पंच आहे तिथं भीमराव माने आगरगावकर एक शांत संयमी व्यक्तिमत्व. मैदान खूप चांगलं झालं. सर्व पंच मंडळींना मी कुस्ती निवेदक संजय रुपनर आपल्याला खूप खूप धन्यवाद देतो. पण पुढच्या वर्षी याच्या दुप्पट मैदान व्हायला पाहिजे. आपल्या देशाची सेवा त्यातून घडणार आहे. आमचे सरपंच, उपसरपंच, यात्रा committee, society chairman, vice chairman, त्यांचे संचालक, आजी माजी सर्व आणि समस्त ग्रामस्थ शेळकेवाडीकर, तुम्हीही पुढच्या वर्षी सहकार्य करा आमच्या मोहन जगतापना. तुमच्या गावाचं नाव सगळ्या सांगली जिल्ह्यात ते गाजवत असतात तिकडं. आमच्या मिरज तालुक्यात सारखं पोरं घेऊन येतात बघा आमच्या शेळकेवाडीची आहे. म्हणून मग गाव कुणामुळे नाव होतंय तर आपल्या गावच्या एका वस्तादामुळे नाव होतंय आपल्या गावाचं. म्हणून अनेक पैलवान होऊन गेले की त्याने आडनाव काढून टाकलं आणि गावचं नाव लावलं. 1960 चे दुसरे हिंद केसरी गणपत आंदळकर, आंधळी त्यांच्या गावाचं नाव, आडनाव माने पाटील आडनावच काढलं आणि गावचं नाव लावलं.
आणि मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डेकर माहित आहेत तुम्हाला? तासगाव तालुक्यातलं सावर्डे त्यांच्या गावाचं नाव आहे. त्यांचं आडनाव पण माने पाटील होतं. माने पाटील आडनाव काढलं आणि गावाचं आडनाव लावलं. मल्ल मेरू माने विष्णू नागराळे तुम्हाला माहित आहे, त्यांचं आडनाव होतं चव्हाण, पण चव्हाण आडनाव काढलं आणि पलूस तालुक्यातलं नागराळे त्यांचं गाव, विष्णू नागराळे. हा नाही आता ते काय, हा गुणावर घ्या, त्यांना सांगितलं होतं की. पेंटर भीमराव सावंत मैदानामध्ये या. कुठं आहे पेंटर भीमराव सावंत? साऊंड सिस्टीम उत्तम आहे बघा. कोण आहे साऊंड सिस्टीम वाले? आहेत का? काय नाव?
चंद्रकांत साळुंके.
चंद्रकांत साळुंके. कारण मला दुसऱ्या दिवशी बोलायला येत नाही माईक चांगला नसल्यामुळं, पण आजचं माईक साऊंड सिस्टीम उत्तम आहे म्हणून चंद्रकांत साळुंके यांना पण मी धन्यवाद देतो. आणि परत एकेरी पट्टाची पक्का. पंचाने फिरतरावा भीमराव माने वसतात. खूप खट्ट मैदान झाला. हनुमान आदर्श रूपाने इथं उभा आहे, मल्लांचा सम्राट हनुमान इथं उभा आहे. असा हनुमानाचा एकदा जय जयकार करूया. ज्यांना हात आहे त्याने हात वर करून म्हणायचं, बोला बजरंग बली की
जय.
काय काय जण हात असून सुद्धा वर केले नाहीत बघा. अनेक वेळा बोला बजरंग बली की अशी दुमदुमली की शेळकेवाडीची सटवाई देवीची सटवाई नगरी.
जय. सटवाईच्या नावानं
नियोजन संयोजन उत्तम.
सटवाईच्या नावानं
कब्जा घेतलाय. पैलवान हा गरीबाच्या घरी जन्माला येतोय. हिंद केसरी मारुती माने जाकारता वीर झाले. इंडोनेशियाला, इंडोनेशियाची राजधानी, 2.5 एकर रान आणि 3 भाऊ मारुती मानेना. सायकल भाड्याला पैसे नसायचे. सायकलचे भाडं त्यावेळी 50 पैसे तास होता, 50 पैसे तास. मारुती मानेच्या घरी एवढी गरिबी तर कापसाच्या पळकाट्या उपसायला जायचे, अंगावर काम घ्यायचं, दिवसभर काम करायचे आणि 50 रुपये पगार मिळायचा सकाळी 8 पासून 5 पर्यंत. आणि आणि झालेल्या कुस्तीमध्ये बजरंग माने एक जुनोनीचा तगडी कुस्ती करून विजयी झाला. दगडू चौगुल्यांचा पट्टा, दादा हनुमानेचा पट्टा, शाबाश आहे. पोरग्याला भविष्य आहे बघा. तर मारुती माने जाकारता वीर झाले. म्हणून पैलवान हा गरीबाच्या घरी जन्मतो. दात आहेत पण चणे नाहीत, आणि ज्यांच्याकडे चणे आहेत तिथं दात नसतात. चकडा कब्जा घेतला इकडा नितीन शेळक्यानं जुनोनीच्या. सतर्क पंचायत प्रकाश पाटील वस्ता. अरे वा, अरे वा वा, दोघांच्यासाठी, दोघांच्यासाठी वा वा.
दगडू काय नाव काय आता जिंकलेलं पैलवानाचं?
बजरंग माने. बजरंग माने.
बजरंग माने यांना पोलीस कॉन्स्टेबल संजय सूर्यवंशी यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे, त्यांनी घेऊन जायचं आहे.
हा, शाबाश आहे पोलीस कॉन्स्टेबल. हे मगाशी सांगितलं, पहिलं ऑलिम्पिक पदक मिळवलं खाशाबा जाधव. ऑलिम्पिक पदक मिळवणाऱ्याला भारतात नोकरी मिळत नव्हती. 1952 सालचं सांगतोय मी. त्यात शेवटी पोलीस खात्यानं नोकरी दिली. या पोलीस खात्यामध्ये ते रुजू झाले खाशाबा जाधव. कराड तालुक्यातलं, सातारा जिल्ह्यातलं कराड तालुक्यातलं कोळेश्वर नावाचं एक छोटं गाव. 5 भाऊ होते आणि 3 बहिणी होत्या. बघा, ते सुद्धा गरीब घराण्यातले जन्मलेले. चला परशुराम,
आनंदराव शामराव जगताप मुंबई कामगार यांच्याकडून आता जिंकलेल्या पैलवानाला 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
हा चांगली कुस्ती घातली तर जरा खिशात हात घाला, एक 4-5 लिटर दूध तर होईल त्याला 5-6 दिवसाचं. म्हणून पैसे लय असतात आपल्याकडं. उघड्या उघड्या तिजोऱ्या तयार करा, बंद नको. अनेक पैलवान होऊन गेले की त्याने आडनाव काढून टाकलं आणि गावचं नाव लावलं. 1960 चे दुसरे हिंद केसरी गणपत आंदळकर, आंधळी त्यांच्या गावाचं नाव, आडनाव माने पाटील आडनावच काढलं आणि गावचं नाव लावलं. आणि मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डेकर माहित आहेत तुम्हाला? तासगाव तालुक्यातलं सावर्डे त्यांच्या गावाचं नाव आहे. त्यांचं आडनाव पण माने पाटील होतं. माने पाटील आडनाव काढलं आणि गावाचं आडनाव लावलं. मल्ल मेरू माने विष्णू नागराळे तुम्हाला माहित आहे, त्यांचं आडनाव होतं चव्हाण, पण चव्हाण आडनाव काढलं आणि पलूस तालुक्यातलं नागराळे त्यांचं गाव, विष्णू नागराळे. हा नाही आता ते काय, हा गुणावर घ्या, त्यांना सांगितलं होतं की पेंटर भीमराव सावंत मैदानामध्ये या. कुठं आहे पेंटर भीमराव सावंत? साऊंड सिस्टीम उत्तम आहे बघा. कोण आहे साऊंड सिस्टीम वाले? आहेत का? काय नाव?
चंद्रकांत साळुंके.
चंद्रकांत साळुंके. कारण मला दुसऱ्या दिवशी बोलायला येत नाही माईक चांगला नसल्यामुळं, पण आजचं माईक साऊंड सिस्टीम उत्तम आहे म्हणून चंद्रकांत साळुंके यांना पण मी धन्यवाद देतो. आणि परत एकेरी पट्टाची पक्का.
कुस्त्याचा कार्यक्रम फार चांगला केला, तुमचं अभिनंदन. असं प्रत्येक वर्षाला कार्यक्रम करा, तुमचं अभिनंदन.
निवेदक
पंचाने फिरतरावा भीमराव माने वसतात. खूप खट्ट मैदान झाला. हनुमान आदर्श रूपाने इथं उभा आहे. मल्लांचा सम्राट हनुमान इथं उभा आहे. असा हनुमानाचा एकदा जय जयकार करूया. ज्यांना हात आहे त्याने हात वर करून म्हणायचं.